नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की मोदी शहा यांचं महाराष्ट्रामध्ये पुन्हा धक्कातंत्र पाहायला मिळेल का? कारण प्रदेश प्रदेशाध्यक्ष पदासाठी नवा चेहरा आणि मग त्यामध्ये विनोद तावडेंचं नाव आहे, तेच राहील का त्या ठिकाणी अजून अन्य कोणी राहील, ह्या सगळ्याची चर्चा चालू आहे आणि मग त्या कोणत्या नेत्याचं नाव फायनल होईल याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपची ही जी जोडी आहे मोदी शहांची, ही नेहमीच धक्कातंत्र वापरत आलेली आहे आणि म्हणून मग काय होते हे आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहोत. या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. पाहू आपण की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय होते या ह्याच्यामध्ये, कारण महाराष्ट्रामध्ये तब्बल एकशे बत्तीस जागा जिंकत भाजपने अभूतपूर्व असं यश मिळवलेलं आहे. इतकं मोठं यश मिळवल्यानंतर आता भाजपमध्ये मोठ्या संघटनात्मक बदलाचं वारं वाहू लागलेलं आहे. पुढच्या महिन्यात शिर्डीत होत असलेल्या राष्ट्रीय अधिवेशनात राष्ट्रीय अध्यक्ष आणि प्रदेश अध्यक्षाबाबतही मोठा निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी एकीकडे विनोद तावडे यांचं नाव आघाडीवर असताना मात्र चंद्रशेखर बावनकुळे नंतर प्रदेश अध्यक्षपदासाठी इच्छुकांची संख्या जास्त आहे. अशातच महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदाबाबत मोठी अपडेट समोर आलेली आहे आणि मग या रांगेमध्ये कोण आहेत आणि कोणत्या दिग्गजाची वर्णी या ठिकाणी लागेल हे आपल्याला पाहावं लागेल. मंत्रिपदासाठी दिग्गज नेत्यांचा पत्ता कट झाल्यामुळे या नाराज नेत्यांचं पुनर्वसन करतानाच त्यांच्यापैकी कुणाला संधी द्यायची की धक्कातंत्र वापरत नवा चेहऱ्याकडे नेतृत्वाची कमान द्यावी असा पेच भाजप पक्षश्रेष्ठीसमोर निर्माण झालेला आहे. याच दरम्यान प्रदेशाध्यक्ष पदासाठीचा चंद्रशेखर बावनकुळेच्या पुढचा वारसदार जवळपास निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. पूर्वी रवींद्र चव्हाणांचं नाव होतं, पण प्रदेशाध्यक्ष भाजप प्रदेशाध्यक्ष पदासाठी रवींद्र चव्हाण यांचं नाव जवळजवळ निश्चित झाल्याची विश्वसनीय माहिती समोर येत आहे. जानेवारी महिन्यात शिर्डीला होत असलेल्या भाजपच्या राष्ट्रीय अधिवेशनात रवींद्र चव्हाण यांच्या नावाची एकमताने घोषणा होण्याची शक्यता आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या उपस्थितीत ही घोषणा केली जाणार आहे. पाहू आपण काय होते ते, कारण भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा मंत्रिमंडळात समावेश झालेला आहे. भाजपमध्ये एक व्यक्ती एक पद हा असा नियम आहे, त्यानुसार बावनकुळे यांच्याकडे असलेल्या प्रदेशाध्यक्षपदी कोणाला संधी मिळणार याची चर्चा आता सर्वत्र सुरू झालेली आहे. मंत्रिमंडळाच्या विस्तारात अनेक अनुभवी आणि ज्येष्ठांना डावलण्यात आलेला आहे.
त्यापैकी प्रदेश अध्यक्षपदाची जबाबदारी अनुभवी ज्येष्ठाकडे देण्याची तयारी भाजपने केल्याचे बोलले जात आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांना मंत्रिपदाची संधी देण्यात आल्याने आता भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष कोण असणार याविषयी तर्क वितर्क लढवले जात आहेत. यात मंत्रिपदाची संधी मिळू न शकलेले सुधीर मुनगंटीवार आहेत, रवींद्र चव्हाण आहेत, डॉक्टर संजय कुटे यांची नावे प्रदेशाध्यक्षपदाच्या शर्यतीत आहेत. त्यात रवींद्र चव्हाण यांचे नाव प्रदेशाध्यक्षपदासाठी सर्वाधिक चर्चेत आहे, किंबहुना ते नाव फिक्स झालेलं आहे असंही बोलले जाते आहे. तत्कालीन एकनाथ शिंदे सरकारमध्ये जे सार्वजनिक बांधकाम मंत्री होते, कोकणात भाजपला मोठं यश मिळालेलं आहे. यात या यशामध्ये त्यांचा वाटा मोठा असल्याचे मानले जाते. रवींद्र चव्हाण हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणूनही ओळखले जातात. प्रदेश अध्यक्षपद मराठा समाजाला द्यायचे ठरले तर चव्हाण यांच्या नावाला पसंती दिली जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. यावेळी जळगावमधील जामोदचे पाच वेळा आमदार राहिलेले डॉक्टर संजय कुटे यांचे नाव प्रदेशाध्यक्षपदासाठी देखील चर्चेत आलेले आहे. ते फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्ती मानले जातात. ते बहुजनांचे नेतृत्व करत असून कुणबी समाजाचे आहेत. चंद्रशेखर बावनकुळे हे तेली समाजाचे आहेत. बावनकुळे यांच्या जागी बहुजन समाजाला संधी देण्याचा निर्णय झाल्यास कुटे यांना संधी मिळू शकते असंही सांगितले जाते आहे. पण नेमकं काय होते याचा अंदाज आपण बांधतो आहोत. भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांचा मंत्रिमंडळात संधी मिळालेली नाही. त्यांचं पुनर्वसन कसं होणार यावर देखील भाजप विचार करत असून मुनगंटीवार यांचे कार्यकर्ते देखील उत्सुक आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनिमित्ताने सुधीर मुनगंटीवार यांच्यावर मोठी जबाबदारी पक्षाकडून दिली जाणार असल्याची चर्चा आहे. असाही निर्णय होऊ शकतो. भाजपचे प्रदेशाध्यक्षपदासाठी चंद्रशेखर बावनकुळे यांच्या जागी नवीन चेहरा देण्याच्या पक्षाकडून जोरदार हालचाली सुरू आहेत. मात्र जे पी नड्डा यांच्या केंद्रीय मंत्रिमंडळात समावेश असून देखील त्यांच्याकडं भाजपचे राष्ट्रीय अध्यक्षपद आहे. तोच फॉर्म्युला महाराष्ट्रामध्ये कायम ठेवायचा की नवा चेहरा द्यायचा याविषयी दोन मतप्रवाह भाजपच्या गोटामध्ये सुरू आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपर्यंत बावनकुळे हेच प्रदेशाध्यक्षपदी कायम राहण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. त्यामुळे तीही शक्यता नाकारता येत नाही. तर पाहू आपण काय होते ते. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.